नमस्कार, माझे नाव अनिल शिंदे, राहणार नाशिक. महाराष्ट्र न्यूज नेटवर्कतर्फे घेण्यात आलेले 26 जानेवारी निमित्त वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग घेतलेला आहे. तर माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे क्रांतीज्योती सावित्री ज्योतिराव फुले. तर चला तर मग आपण वक्तृत्व सुरू करूया. विद्या, ज्ञान, शिक्षण आज आपल्या सर्वांना शिक्षणाचे महत्त्व माहीत आहे. विद्या, ज्ञान, शिक्षण आज आपल्या सर्वांना शिक्षणाचे महत्त्व माहीत आहे, कारण शिक्षणाशिवाय आपले जीवन व्यर्थ आहे हे देखील आपल्याला माहीत आहे. कारण शिक्षणाशिवाय आपले जीवन व्यर्थ आहे हे देखील आपल्याला माहीत आहे. पण त्या काळाचं काय? पण त्या काळाचं काय की जवळपास 200 वर्षाच्या पूर्वीचा जेव्हा 200 वर्षाच्या पूर्वी जेव्हा स्त्रियांना घराबाहेरही पाऊल टाकण्याची परवानगी नव्हती, अशा या बिकट परिस्थितीत सामान्य महिलेने पुढाकार घेतला. अशा या बिकट परिस्थितीत सामान्य महिलेने पुढाकार घेतला स्त्रियांच्या उच्च शिक्षणासाठी, स्त्रियांना शिकवण्यासाठी, स्त्रियांना वाढवण्यासाठी या स्त्रीने पुढाकार घेतला. तिला माहीत होतं की जर स्त्री शिकली तर तिचा आत्मविश्वास वाढेल, तिच्यामध्ये जगासमोर लढण्याची तिच्यामध्ये ताकद येईल. म्हणून या स्त्रीने स्त्री शिक्षणासाठी पाया रचला. 18व्या शतकात जेव्हा स्त्रियांना फक्त चूल आणि मूलच एवढेच त्यांचे जीवन मर्यादित होते, त्यांना तेवढे त्यांचे जीवन मर्यादित होते. अशा बिकट परिस्थिती व अंधारमय जगात, अशा या बिकट परिस्थितीत आणि अंधारमय जगात सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे स्त्रियांच्या हितासाठी पुढाकार घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला. स्त्रियांच्या हितासाठी जन्म घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले. क्रांती ज्योतिराव सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगावमध्ये झाला आणि त्यांचं लग्न 13व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्यासोबत झालं. लग्नानंतर त्यांनी शिक्षणाचा पुढाकार रचला. दोघे मिळूनही त्यांनी शिक्षणाचा पुढाकार रचला आणि सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांनी शिक्षणासाठी इतर प्रयत्न केले आणि त्यांच्या यशाला फळही मिळाले. त्यांनी 1 जानेवारी 1848 साली पुणे येथे भिडेगाव येथे पहिली शाळा काढली आणि त्या पहिल्या शाळेमध्ये त्यांनी सुरू करताना तेथे फक्त 5च मुली आल्या.
पाचच मुली आल्या. गावातील लोक आणि बाजूचे लोक त्या शाळेत मुलींना पाठवण्यास नाकार होते आणि ते शिक्षण बंद करण्यासाठी गावातील लोकांनी भरपूर प्रयत्न केले. सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांना दगडफेक केली, त्यांच्या अंगावर शेण फेकले, त्यांना हे करून तरी ते सहन करून सावित्रीबाई ज्योतिराव फुले मागे न सरता त्यांनी पुढे केले आणि शिक्षणाला एक चालना दिली आणि हळूहळू त्या शाळेमध्ये मुले येऊन प्रसारित झालेली. आज या सावित्रीबाई ज्योतिराव फुलेमध्ये आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री आपलं वर्चस्व निर्माण करत आहे. आज राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, एरोप्लेनमध्ये असो, कोणत्याही ठिकाणी आज स्त्रियांचे जास्त वर्चस्व आहे. तर ते कोणी? तर सावित्रीबाई ज्योतिराव फुले. आज या स्त्रीने जर तेव्हा शिक्षणाचा पाया रचला नसता तर आज कोणची स्त्री शिक्षित नसती. आज जगामध्ये पुरुष आणि स्त्री आहे, दोघेही समान आहेत, दोघे खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. तर कोणामुळे? तर फक्त सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्यामुळे. अशा ह्या महान थोर समाजसेविका म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि समाजसेवक क्रांती ज्योतिराव फुले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी असे इत्यादी यांनी आपल्या देशाला वाचवण्यासाठी त्यांचे प्राणाचे बलिदान दिले. आपण त्यांचं बलिदान वाया घालायला नाही पाहिजे. त्यांच्या बलिदानाला आपण एक चालना असली पाहिजे, कारण त्यांनी आपला जीव गमावून आपल्याला स्वातंत्र्याच्या मार्गावर आणलेला आहे. आणि हे घटना प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही देखील वर्गाच्या बाहेर राहून एक घटना लिहिलेली आहे आणि ते आदर्श आपल्या सर्वांना असलं पाहिजे. म्हणून मी माझे थोडक्यात मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.